Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भाजीपाला खरेदीसाठी आलेल्या तरुणाची भर बाजारात हत्या, जालना शहरात थरार. जालना शहरातील जांगडे पेट्रोल पंपासमोर भाजी खरेदी करण्यासाठी आलेल्या तरुणाची 5 वाजण्याच्या सुमारास चार गुंडांनी हल्ला करून हत्या केली आहे. या तरुणाचा या हल्ल्यात चेहरा छिन्नविच्छिन्न झाल्याचं समोर आलंय. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोर मात्र पसार झाला आहे. जालना जिल्ह्यात गुन्हेगारीचं नवनवीन उच्चांक होत असून आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जांगडे पेट्रोल पंपासमोर एका तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हा तरुण भाजी खरेदीसाठी आला होता, मात्र एका टाटा सुमो गाडीतून आलेल्या चौघांनी तलवारीने हल्ला करून त्याचा अवघ्या 2 मिनिटात खून केला. हा खून झाल्यानंतर स्वतःची टाटा सुमो गाडी घटनास्थळावर ठेवून हल्लेखोर फरार झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव हे घटनास्थळी दाखल झाले. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून हल्लेखोरांच्या तपासासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.